नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. काल आपण माढा विधानसभा मतदारसंघात संदर्भात बोललो, आज आपण थेट नगर जिल्ह्यातल्या कोपरगाव विधानसभा मतदारसंघासंदर्भात बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत अविनाश थोरात. कोपरगाव विधानसभा मतदारसंघ हा सहकारातला एक महत्वाचा मतदारसंघ आहे. कोल्हे आणि काळे कोल्हे आणि काळे या दोन घराण्यांची सत्ता सहकारात आहे आणि या तालुक्यामध्ये सत्तेच्या वर्चस्वासाठी पिढ्यानपिढ्या त्यांच्याकडचं ते राजकारण दोनच घराण्यामध्ये विशेषतः आहे. दोघांचे सहकारी कारखाने आहेत, शंकरराव काळे आणि शंकरराव कोल्हे. गेल्या वेळी स्नेहलता कोल्हे या निवडून आल्या होत्या या मतदारसंघातनं. दोन हजार एकोणीसला पुन्हा आशुतोष काळे हे आत्ताचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये पुन्हा काळे कोल्हे अशीच लढत होणार आहे. मात्र विवेक कोल्हे आणि आशुतोष काळे अशी ही लढत असेल. याच्या व्यतिरिक्त एक दोन उमेदवार असतील, मात्र खऱ्या अर्थानं जी लढत आहे या दोघांमध्ये असेल. सहकारी साखर कारखानदारी आणि एकूणच सहकारी संस्था तालुक्यातल्या या दोन्ही संस्था, दोघांच्याही संस्था आणि त्याच्यावरचं वर्चस्व असं एकूण त्या तालुक्यातलं मतदारसंघातलं राजकारण आहे. एकूण निवडणूक साधारणपणे एक दहा ते पंधरा दिवसामध्ये आचारसंहिता लागू होईल. अर्थात आत्ताच निवडणुकीचं वातावरण त्या मतदारसंघात आणि इतरत्र सर्वच ठिकाणी आहे. कोपरगावमधली नेमकी परिस्थिती काय ते आपण अविनाशजींकडून समजून घेऊया. आज निवडणुकीचं वातावरण आज म्हणजे आता सुरूच झालेलं आहे, पण काळे आणि कोल्हे यांचं एकूण राजकारण, एकूण इतिहास याच्यावरती आपण आधी बोलूया आणि मग आताच एक विस्तारानं सांगता येईल.
मला वाटतं आपण पहिल्यांदाच नगर जिल्ह्यातल्या राजकारणावर बोलतोय. तर नगर जिल्ह्यातलं राजकारण जे आहे तर हे राज्यातल्या राजकारणापेक्षा खूप वेगळं राजकारण. म्हणजे हे जर राजकारण समजून घ्यायचं असेल तर म्हणजे मी आपल्या दर्शकांना एक सांगू शकतो की रंगनाथ पठारे नावाचे लेखक आहेत, ज्येष्ठ लेखक, ते त्यांची ताम्रपट नावाची एक कादंबरी. त्या ताम्रपट कादंबरीमध्ये नगर जिल्ह्यातील राजकारण, सहकाराचा उदय हे कसं अगदी त्यांनी खूप छान पद्धतीने मांडलंय. तर नगर जिल्हा हा पूर्वी कम्युनिस्टांचा बालेकिल्ला होता आणि कम्युनिस्ट चळवळ पूर्णपणे संपली आणि सहकाराचा उदय झाला. विठ्ठलराव विखे पाटील यांनी पहिला सहकारी साखर कारखाना काढला आणि हा सहकारी साखर कारखाना काढल्यानंतर सहकाराच्या माध्यमातून त्या भागात खूप विकास झाला, शिक्षण संस्था उभ्या राहिल्या, सगळं उभं राहिलं. परंतु सहकारातले जे दोष आहेत ते सगळे दोषही तिथे झाले आणि सहकारातून प्रचंड पैसा ह्या सगळ्या भागामध्ये आला. म्हणजे नगर जिल्ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे नगर जिल्ह्यात डिस्टिलरीज सगळ्यात पहिल्यांदा सुरू झाल्या. इथल्या कारखान्यांनी डिस्टिलरीज काढल्या, त्यांनी देशी दारूचे वेगवेगळे ब्रँड काढले आणि हे जे ब्रँड आहेत या ब्रँडच्या माध्यमातून अनअकाउंटेड पैसा प्रचंड प्रमाणात आला आणि त्याचं सगळं जे ते प्रतिबिंब आहे ते इथल्या राजकारणात उमटते. आता कोपरगावच्या बद्दल जर आपण विचार केला तर कोपरगावमध्ये शंकरराव कोल्हे आणि शंकरराव काळे हे दोन दिग्गज नेते होते. काँग्रेस अंतर्गत ते दोघांची स्पर्धा होती. खरं तर दोघंही राज्याच्या राजकारणात खूप मोठी भूमिका निभावू शकत होते, परंतु कोपरगाव हा एकच मतदारसंघ असल्यामुळं त्यांना आलटून पालटून यावं लागत होतं. शंकरराव कोल्हे तर सहकार मंत्री होते महाराष्ट्राचे आणि या दोघांमध्ये प्रचंड स्पर्धा होती, परंतु अत्यंत सुसंस्कृत राजकारणी म्हणून त्यांची ओळख होती आणि ते दोघे एकमेकावर टीका जरी करायची असेल तर त्याला खूप म्हणजे त्यांचे विशिष्ट मर्यादा होती.
एक विशिष्ट मर्यादा होती.
आता त्यांची तिसरी पिढी राजकारणात आली, म्हणजे त्यांची दुसरी पिढी गेल्या काही वर्षापूर्वी राजकारणात होती, आता तिसरी पिढी आली. आशुतोष काळे जे आत्ताचे विद्यमान आमदार आहेत ते शंकरराव काळे यांचे चिरंजीव आणि विवेक कोल्हे जे आता स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहेत तिथले, तर ते शंकरराव कोल्हे यांचे नातू. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी पक्ष वगैरे काही बघत नाहीत. शंकरराव काळे, शंकरराव म्हणजे कोल्हे गट आणि काळे गट या दोन गटांमध्ये ही निवडणूक होती. म्हणजे आपण अगदी याच निवडणुकीचं पाहिलं तर अशोकराव काळे म्हणजे आशुतोष काळे यांचे वडील दोन हजार नऊ साली ते शिवसेनेकडून लढले होते. आता दोन हजार एकोणीस मध्ये हे आपले आशुतोष काळे हे राष्ट्रवादीकडून लढले. बिपिन कोल्हे कोल्हे म्हणजे बिपिन कोल्हे हे राष्ट्रवादीमध्येच होते, पूर्वी काँग्रेसमध्ये होते. स्नेहलता कोल्हे या भाजपच्या तिकिटावर निवडून आल्या. म्हणजे त्यांना पक्ष बघत नाहीत. ते आत्ताही तसंच झालेलं आहे. विवेक कोल्हे आता तुतारी हातात घेण्याची शक्यता आहे असं वर्तवले जाते. शरद पवारांची त्यांनी भेट घेतली आणि विवेक कोल्हेंना आता खूप चांगला हे सपोर्ट मिळतोय आणि त्यामुळे बाळासाहेब थोरातांनीही त्यांच्यावर त्यांच्याशी युती केलेली. तर हे सगळं आत्ताचं राजकारण आहे. तर या राजकारणामध्ये काळे आणि कोल्हे या गटातच आता निवडणूक होणार आहे. पण तिथे एक तिसरा कोण आहे आणि तो म्हणजे राजेश परजणे. राजेश परजणे हे राधाकृष्ण विखे पाटील यांचे मेहुणे. गेल्या वेळची जी निवडणूक झाली तर त्याच्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपचे ज्येष्ठ नेते, परंतु राजेश परजणे हे तिथे अपक्ष उमेदवार म्हणून उभे होते आणि स्नेहलता कोल्हे यांचा जो पराभव झाला आठशे बावीस मतांनी पराभव झाला आणि राजेश परजणे यांनी साधारणतः पंधरा हजार मते घेतली. तर त्याच्यामुळे कोल्हेंचा असा आरोप आहे की विखे पाटलांनी आम्हाला मदत केली नाही आणि त्याचा वचपा त्यांनी गणेश सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत काढला. गणेश कारखान्यात म्हणजे तो गणेश कारखाना हा राहता तालुक्यातला, विखे पाटलांच्या मतदारसंघातला, परंतु या ठिकाणी बाळासाहेब थोरातांच्या बरोबर युती करून विवेक कोल्हेंनी त्यांची सत्ता नेस्तनाबूत केली. तर त्याच्यामुळे आता ही जी लढाई आहे ही लढाई आता पुन्हा विधानसभेत येणार आहे आणि आत्ताच आशुतोष काळे आणि विखे पाटील आणि विवेक कोल्हे आणि बाळासाहेब थोरात अशी युती तिथे झालेली.
मी तुम्हाला नेमकं खरं हेच विचारणार होतो की बाळासाहेब थोरात आणि विखे पाटील यांच्या दोघांच्या स्पर्धेचा, दोघांच्या जिल्ह्यातल्या राजकारणाचा या मतदारसंघावर कितपत प्रभाव पडेल? या निवडणुकीत आता तुम्ही बाळासाहेब थोरातांचं नाव घेतलं आणि विखे पाटलांचं तर गेल्या वेळी त्यांचे मेहुणे होतेच. तर आज आता दोघा म्हणजे दोघेही आपल्या आपल्या मतदारसंघात खरं तर अडकून पडणार बाळासाहेब थोरात आणि विखे पाटील, तरी पण या मतदारसंघावर त्यांच्या एकूण दोघांचा प्रभाव किती असेल?
खरं सांगायचं तर बाळासाहेब थोरातांचा प्रभाव फार पडणार नाही, कारण बाळासाहेब थोरातांचं राजकारण हे संगमनेर मतदारसंघात पुरतं कायमच मर्यादित राहिले. नगर जिल्ह्याचे नेते जरी म्हणत असते तर त्यांनी फार काही मतदारसंघामध्ये इतर बाकीच्या मतदारसंघांमध्ये फार काही त्यांनी म्हणजे लुडबुड केली नाही. परंतु बाळासाहेब विखे पाटलांपासून अशी नगर जिल्ह्याच्या राजकारणाचं वैशिष्ट्य असं आहे की नगर जिल्ह्याचे जे बारा विधानसभा मतदारसंघ आहेत तर त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये विखे पाटलांचा एक गट आहे आणि विखे पाटील एखाद्याला जर धडा शिकवायचा असेल तर त्या गटाचा उपयोग करतात. म्हणजे त्यावेळी पक्ष बघत नाहीत, काही बघत नाहीत. म्हणजे गेल्या वेळेस जसं स्नेहलता कोल्हेंना त्यांनी पराभवाची चव चाखायला लावली ते म्हणजे राजेश परजणे होते, तर त्यांचे सख्खे मेहुणेच होते.
बरोबर.
परंतु तिथल्या कुठल्याही मतदारसंघात नगर जिल्ह्यातल्या विखे पाटील ताकद लावू शकतात, ते निवडून आणू शकत नाहीत, परंतु पाडू निश्चित शकतात.
खरं नगर जिल्ह्याचं वैशिष्ट्य आहे की प्रत्येक मतदारसंघामध्ये तुम्ही आता जसं म्हटलं की तिकडं कोपरगावमध्ये कोल्ह्यांनीकडे हाच पक्ष आहे, तिथं म्हणजे त्या व्यक्ती त्यांचं राजकारण हाच पक्ष आहे, तिकडं राजकीय पक्ष कोणता याला फारसं काही महत्व नाही. जवळजवळ बारा मतदारसंघातला कुठलाही मतदारसंघ तुम्ही घेतला तर साधारण कमी अधिक फरकानं तिथं एकूण अशीच अशीच परिस्थिती आहे.
तेच आहे.
पण आता हे जे दोन उमेदवार असतील, तुम्ही म्हणता राजेश परजणे पुन्हा उभे राहतील, प्रयत्न करतील, आपल्याला माहित नाही, ते नजीच्या काळात कळेल. मात्र आता हे दोन समोरासमोर जर उभे राहिले, दुरंगी लढत झाली, तर आता तुम्हाला कोण जड वाटतं?
आता सध्या तिथे सगळी जी चर्चा आहे ते विवेक कोल्हेंची हवा आहे असंच बोललं जाते आणि ती तुतारीची पण हवा आहे. कारण आता आपण निवडणूक बघितली लोकसभा निवडणुकीमध्ये, म्हणजे तो कोपरगाव मतदारसंघ त्याचा भाग येत नाही, परंतु नगर दक्षिण मधून निलेश लंके निवडून आले, इकडून भाऊसाहेब वाकचौरे निवडून आले, विखे पाटलांचा उमेदवार तिथे हरला, म्हणजे तो तो सगळा भाग विखे पाटलांचा असूनही त्या ठिकाणी विखे पाटलांचा उमेदवार हरला, स्वतः सुजय विखे पाटील यांना पराभव पत्करावा लागला. तर आता झालं असं की राधाकृष्ण विखे पाटलांवर आता नगर जिल्ह्यात असं म्हणतात की जो मुलाला निवडून आणू शकत नाही तर तो आमच्या आम्हाला काय करणार. म्हणजे जसं आता अजित पवारांबद्दल झाले की जे मुलाला किंवा पतीला निवडून आणू शकत नाही ते आपल्याला काय सहकार्य करणार, तर अशा पद्धतीचं वातावरण तयार झाले. आणि आता हे दोन नेते जे आहेत आशुतोष काळे आणि विवेक कोल्हे, तर हे दोघंही उच्च शिक्षित आहेत, दोघांची चांगली ताकद आहे आणि म्हणजे त्यांच्या मागे तरुणांचा मोठा संच आहे. फक्त आता एकच आहे की विवेक कोल्हेंनी जर शरद पवारांसोबत जर गेले तर मात्र फार फरक पडू शकतो.
जायचं ठरवलं.
आणि आशुतोष काळेंना एक त्यांच्याबद्दल म्हणजे हे आहे की एका बाजूला बाळासाहेब थोरात, दुसऱ्या बाजूला हे शरद पवार, आणि ह्या सगळ्यांबरोबर लढताना त्यांना आशुतोष काळेंना फक्त विखे पाटलांची साथ मिळेल. आता विखे पाटलांची साथ जरी मिळाली तरी विखे पाटील चं राजकारण जर आपण आतापर्यंतच पाहिलं तर त्यांना कदाचित त्यांच्या डोक्यात कुठेतरी असेल ना की आपले मेहुणे जे आहेत राजेश परजणे, तर यांच्यासाठी ही जर जागा रिकामी झाली, एक कुणीतरी हे झाला, तर त्याच्यामध्ये आशुतोष काळेंना स्वतः कितपत मदत करतील याच्याबद्दल माझ्या मनात तरी शंका आहे.
पण जागा रिकामी झाली किंवा करायची म्हटलं तरी सुद्धा मागच्या इलेक्शनची एकूण जर आकडे बघितलं तर ते खूपच मर्यादित, पंधरा हजार म्हणजे त्यांची ताकदच मुळात खूप मर्यादित आहे, म्हणजे एकाला कोणाला तर पाडणे इतकी त्यांची ताकद आहे.
पण अपक्ष उमेदवार म्हणून त्यांना पंधरा हजार मिळाली. जर त्यांना जर समजा एखाद्या पक्षाचं तिकीट मिळालं असतं, भाजपकडे त्यांनी म्हणजे उमेदवारी अर्जही भरला होता, मुलाखतही झाली होती आणि त्यावेळेस असं वातावरण होतं की विखे पाटील ज्येष्ठ नेते असल्यामुळे कदाचित ते त्यांना उमेदवारी देऊ शकतील, परंतु ती काही उमेदवारी त्यांना त्यावेळेस मिळाली नाही. पण त्याच्यामुळे कसं आहे की शेवटी राजकारणात प्रत्येकाला आकांक्षा असतात, तर त्याच्यामुळे जर तालुक्यातला एखादा गट जर संपला आणि हा एक नव्याने गट निवडून आला, कारण परजणेंची ताकद काही कमी असं नाही. गोदावरी खोरे दूध संघ जो आहे नामदेवराव परजणे यांनी स्थापन केला, राजेश परजणे यांचे वडील, तर त्याचंही काम खूप चांगलं आहे. म्हणजे सहकारामध्ये केवळ फक्त कोल्हे आणि काळे आहेत असं नाही, तर परजणे आहेत. फक्त काय की कोल्हे आणि काळे यांना खूप मोठा वारसा आहे. एकतर शंकरराव कोल्हेंचं, शंकरराव काळेंचं सगळं ते वलय त्यांच्या भोवती आहे, तर त्याच्यामुळे ते परजणे अजून परत तरी आले नाही, परंतु कधी ना कधी ते यावेत अशी विखे पाटलांची इच्छा असणार.
आता तुम्ही परजण्याच्या गोदावरी दूध संघाचं नाव केलं, तर त्याच्यावर विचारतो की या दोघांचे एकूण ज्या सहकारी संस्था आहेत, कारखाने किंवा दूध संघ, त्याच्यामध्ये चांगल्या चालवण्याची क्षमता जी असते आपण म्हणतो, चांगल्या पद्धतीने कोण चालवतो?
खरं सांगायचं तर नगर जिल्ह्यात म्हणजे हे मी मगाशी म्हणजे वारंवार उल्लेख करतोय की शंकरराव कोल्हे आणि शंकरराव काळे या दोघांनी संस्था इतक्या चांगल्या पद्धतीने चालवल्यात. म्हणजे आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रात जवळजवळ सगळीकडेच सहकारी आहे, म्हणजे अगदी सगळ्याच महाराष्ट्रातल्या सगळ्याच जिल्ह्यांमध्ये आहे. म्हणजे सोलापूर सारख्या जिल्ह्यात तर पस्तीस छत्तीस कारखाने आहेत, पण नगर इतकी समृद्धी मला असं वाटत नाही कुठेही नाही. आणि त्याचबरोबर कोपरगाव तर म्हणजे अगदी समृद्ध याचे आणि ह्या संस्था खूप त्यांनी चांगल्या चालवल्यात. म्हणजे आता नुकतंच आता विवेक कोल्हे जेव्हा गणेश सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत त्यांचा विजय झाला तर त्यांच्या शिक्षण संस्थांवर छापे पडले होते, परंतु ते त्याच्यामध्ये काही सापडलं नव्हतं. म्हणजे याचा अर्थ त्यांनी संस्था खूप चांगल्या पद्धतीने चालवल्या.
अगदी खरं तुम्ही म्हणता तसं नगर जिल्ह्यामधलं एकूण सहकारी संस्था आणि एकूण राजकारण त्याच पद्धतीचं आहे. सहकारी संस्था चांगल्या पद्धतीने चालतात आणि राजकारणाच्या दृष्टीने हा मतदारसंघ खूपच असा ज्याला आपण म्हणतो की संवेदनशील तर आहेच, पण संपूर्ण राज्याचा जर आपण विचार केला तर सर्वाधिक राजकारणाच्या दृष्टीनं नेत्यांची संख्या आणि एकूणच जर आपण समृद्धी सर्व म्हणजे राजकारणापासून अर्थकारणापर्यंत सगळीकडे जी समृद्धी ती नगर जिल्ह्यात की महाराष्ट्र महाराष्ट्रात इतर जिल्ह्यात कुठं दिसणार नाही आपल्याला.
नाही, पण एक त्यातला महत्वाचा मुद्दा आहे की तो जो आता निवडणुकीत खूप महत्वाचा ठरू शकतो. नगर जिल्ह्याचं राजकारण हे पाटपाण्याचं राजकारण समजलं जातं. म्हणजे नाशिक जिल्ह्यात पाऊस पडतो, नाशिक जिल्ह्यात, आणि मग ते सगळी धरणं भरतात आणि इकडे कालव्याने पाणी येतं.
म्हणजे मुळात नगरमध्ये फारसा पाऊस पडत नाही, पाऊस वरती नाशिकला पडतो.
हा, फारसा पाऊस पडत नाही, वरती पडतो, त्या धरणाचं पाणी येतं आणि ते पाण्यासाठी आता ते जायकवाडी धरणात पण जातं. तर त्याच्यामुळे आत्तामध्येच आशुतोष काळे यांनी जेव्हा जायकवाडी धरणात पाणी सोडण्याचा निर्णय घेतला होता तर आशुतोष काळे यांनी सरकारच्या म्हणजे स्वतः ते सरकारमध्ये असताना सरकारच्या विरोधात जाऊन त्यांनी याचिका केली होती की जायकवाडीला इतक्या पाण्याची गरज आहे का, जायकवाडी म्हणजे ऊसाची शेती तिथं फोफावली आहे, तर आमचं आम्ही कालव्याचं पाणी वापरतो, हे बॅकवॉटरचं पाणी वापरतात. तर त्याच्यामुळे तिथं पाण्याचं राजकारणाचं सुद्धा फार महत्वाचं आहे. आणि त्याच्यामध्ये कदाचित असं होऊ शकतं की हे पाटपाण्याचं राजकारण जो चांगल्या पद्धतीने करेल आणि महाराष्ट्रात सरकार कुणाचं येईल त्याची हवा ज्याची असेल त्याला तो खूप फायदा होणार.
खरं आहे, नगर जिल्ह्यामध्ये हवा खरंच कोणाची आहे हे आता सांगणं, एकूण आत्ताची परिस्थिती बघितली तर सांगणं खरंच अवघड आहे. निकाल लागल्यानंतरच बारा मतदारसंघामध्ये काय हवा कोणाची होती, प्रत्यक्ष निकाल का लागतील ते आपल्याला कळेल. त्याचं कारण महत्वाचं असं आहे की ज्या विखे पाटील घराण्याला कधीच पराभव माहिती नव्हता त्यामुळे विखे पाटलांच्या सुजय विखेंचा पराभव झालाय. त्यामुळे यावेळचे जे काही निकाल असतील विधान एकूणच बाराही विधानसभा मतदारसंघातले ते खूप असे वेगळे आणि आश्चर्यचकित करणारे असे लागले तर त्याच्यात आपल्याला आश्चर्य वाटायला नको. या मतदारसंघात पुरता आपण आज इथंच थांबू. अविनाशजी धन्यवाद. उद्या भेटूया नव्या मतदारसंघ <clears throat> मतदारसंघासह. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.